नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण दहा मिनिटांमध्ये बनवता येईल असा एक नाश्त्याचा मस्त असा प्रकार पाहणार आहोत. ही एक साऊथ इंडियन डिश आहे, बनवायला सोपी आहे, अगदी घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे आणि खूप झटपट होणारी आहे. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी एक भांडं घेऊन आपल्याला गॅसवरती ठेवायचे आणि त्यामध्ये पाणी घालायचे. आता इथे मी कपाने मोजून दोन कप एवढं पाणी घेतलेले, तुम्ही घरातील कुठल्याही साहित्याने मोजून घेऊ शकता. आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आणि साधारण एक चमचा एवढं तूप घालायचं. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊयात. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये पीठ घालायचं. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन कप एवढं. जेवढं पाणी घेतलं तेवढंच पीठ घ्यायचं आपल्याला मोजून. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा गॅस सुरू करायचा नाही आपल्याला. याला असं थोडंसं मिक्स करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून तीन चार मिनटं हे असंच ठेवायचं आहे. जसे आपण मोदकासाठी तांदळाच्या पिठाची उकड काढतो सेम त्या पद्धतीने. आता दोन चार मिनटं झाले याचं झाकण काढूयात आणि गरम असतानाच हे पीठ आपण एका परातीमध्ये घेऊन मळून घेऊयात. पुन्हा यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, फक्त आपलं जे पीठ आहे गरम असल्यामुळे थोडासा हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग याला मऊ करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मऊ करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता या पद्धतीने पीठ आता इथे मी चांगलं मऊ करून घेतलेलं आहे. एकदम छान मऊसूत असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये पुन्हा मी अजिबात पाणी घातलेलं नाही, जेवढं आपण सुरुवातीला कढईमध्ये पाणी घातलं तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आता या मऊ करून घेतलेल्या पिठाचे आपल्याला या पद्धतीने असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. अगदी छोटे छोटे बनवायचे, खूप मोठे बनवायचे नाहीत. तर चार ते पाच लोकांना पुरेल एवढा नाश्ता या पिठापासून तयार होतो. तर इथे मी सर्व पिठाचे असे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता स्टीमर घेतले, त्यामध्ये केळीचं पान ठेवलेले, त्यामध्ये हे पिठाचे गोळे ठेवायचे आणि सात ते आठ मिनटे याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे. जसे आपण मोदक स्टीम करतो सेम त्या पद्धतीने सात आठ मिनटे याला स्टीम करायचे. खूप जास्त वेळही करायचं नाही, नाहीतर हे चिवट होऊ शकतं. तर सात आठ मिनटं झालेली आहेत. आपली जी गोली इडली आहे स्टीम झालेली आहे छान, एका बाउलमध्ये काढून घेते आणि यावरती आता मी जी गन पावडर असते किंवा जी पोडी असते ती घालते. याला मिक्स करून घ्यायचं आणि येथे जर तुमच्याकडे पोडी नसेल किंवा ही जी गन पावडर आहे ती नसेल तर तुम्ही याला तडकाही देऊ शकता. एका पॅनमध्ये तेल किंवा तूप गरम करायचं त्यामध्ये मोहरी घालायची, थोडी चणा डाळ घालायची, उडीद डाळ घालायची, हिरवी मिरची, कढीपत्ता घालायचा, थोडासा हिंग घालायचा आणि मस्त याला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी फक्त गन पावडर आणि तूप घातलेले आहे. तूप घालून आणि गन पावडर घालूनही खूप मस्त लागते गरमागरम खायला. आणि वरतून थोडासा मी जो ड्राय रोस्ट केलेला कढीपत्ता आहे तो थोडासा क्रश करून घालणार आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही हे कुठलंच जर तुमच्याकडे पोडी नसेल किंवा ड्राय कढी कढीपत्ता नसेल तर तुम्ही सरळ याला तडका देऊ शकता. तडका देऊनही खूप छान लागते. तर करून पहा या पद्धतीने अगदी झटपट होणारी पोटभरीची आपली ही गोली इडली तयार झालेली आहे. ही तुम्ही कुठल्याही नारळाच्या चटणीसोबत किंवा अशीही गरम खायला छान लागते किंवा तुमच्याकडे जे आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवतो ती चटणी जर असेल त्यासोबतही खाऊ शकता, मस्त लागते. बघू शकता इथे खूप छान अशी आपली ही गोली इडली तयार झालेली. यामध्ये आपण कुठेही सोडा वापरलेला नाही किंवा ह्याला फर्मेंटही केलेलं नाही, अगदी झटपट आहे. करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सही नक्की कळवा.